तर आज आहे नरक चतुर्दशी होती आज आणि दिवाळीचे सर्व कामं आपले आवरले गेलेले आहेत. तर आज आमच्या घरी स- सगळे माणसं आलेले आहेत, म्हणजे जे बाहेर नोकरीला वगैरे जे असतात ना ते पण आलेले आहेत. तर आज आम्ही ना संगीत खुर्चीचा कार्यक्रम ठेवलेला आहे घरी. तर चला बघू आमच्या घरी कशी संगीत खुर्ची मुलं खेळतात, लेडीज पण खेळणार आहेत आणि पुरुष पण खेळणार आहेत. तर चला.
<laughs> हे पिल्लू बघा आमचं कसं पळत आहे. <laughs>
ए माझ्या मागून जायचा, माय मागून जायचं, माय मागून जायचं सगळ्यांनी.
मागं फिरायचं नाही, इकडे फिरायचं.
माझ्या मागून जायचं या, तुम्ही इथूनच लगेच घुसायचा, असं नाही करायचं.
पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोणीच्या गोळा मी तुला खायला देते, लोणीच्या गोळा मी तुला खायला देते, खायला देते पाणी घेऊन येते, खायला देते पाणी घेऊन येते. चांदीच्या गोळा मी तुला खेळायला देते, चांदीच्या गोळा मी तुला खेळायला देते, खेळायला देते
वा वा, हसलं का?
छान म्हणतोय, छान म्हणतोय म्हण.
मुलांचे आणि पुरुषांचे डान्स झाल्याच्या नंतर किंवा संगीत खुर्ची झाल्याच्या नंतर महिलांच्या संगीत खुर्चींचा देखील कार्यक्रम झाला. इथं साईशा, मी आणि सोनल यांच्यामध्ये तिघींमध्ये आता डाव रंगलेला होता. तर याच्यामध्ये नंतर विनर झाली सोनल. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी इथं लक्ष्मीपूजनाचा कार्यक्रम होता. संध्याकाळचे सात साडेसात वाजलेले होते. लक्ष्मी मातेसाठी आम्ही पुरणपोळीचा नैवेद्य केलेला होता आणि आपण जे दिवाळीचं फराळ आहे ते देखील ठेवलेलं होतं. बाकीचे फराळ, लाह्या, बत्ताशे, लक्ष्मीचा फोटो, मूर्ती, फुलं, पणत्या हे सर्व ठेवलेलं होतं. बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथं आमचं सर्वांचं फोटो सेशन झालं. सर्वांनी व्यवस्थित पूजा पण करून घेतलेली आहे. घरातील सर्वांची पूजा झाली.
एक घे बरं फोटो. फोटो.
त्यानंतर मग इथं मुलांचे पण फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही गाड्यांची पण पूजा करून घेतली. मग त्यानंतर आम्ही इथं दोघे तिघी जणी जावा होतो काही.
आम्ही तिघी जणी जावा आहोत आणि.
नंतर बहिणीने पण तिचे फोटो.